Kolhapur शहरातील कचऱ्याचा उठाव करण्यासाठी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडं 199 टिप्पर गाड्या आहेत, पण त्यापैकी 56 टिप्पर गाड्या बंद आहेत. या गाड्या दुरुस्तीसाठी एका खाजगी कंपनीकडे दिलेल्या आहेत, पण त्यांचं सुमारे 60 लाख रुपयांचं बिल महापालिकेनं दिलेलं नाही. त्यामुळे या गाड्या कंपनीत पडून आहेत. 56 टिप्पर गाड्या गेले 3 महिने बंद असल्यानं शहरातील कचरा उठावाचा बोजवारा उडालाय. अनेक भागात 8 ते 10 दिवस टिप्पर येत नसल्यानं कचरा साठून राहतोय. महापालिका आयुक्तांनी तातडीनं या प्रश्नात लक्ष घालून टिप्पर गाड्या दुरुस्तीसाठी निधी मंजूर करणं आवश्यक आहे. Kolhapur शहरात दिवसाला सुमारे 250 ते 275 टन कचरा तयार होतोय. 2019 सालापासून शहरातील सर्व कचरा कोंडाळे काढून टाकण्यात आलेले आहेत. त्यामुळं घराघरात तयार होणारा कचरा टिप्पर गाडीमार्फत उचलला जातोय. महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या ताफ्यात सध्या 199 टिप्पर गाड्या आहेत. त्यावर कंत्राटी पद्धतीनं 254 चालक काम करतात. पण बऱ्याचदा अनेक टिप्पर गाड्या नादुरुस्त असल्यानं कचरा उठावावर मोठा परिणाम होतोय. टिप्पर गाड्या दुरुस्तीचं काम Kolhapur आतील चेतन मोटर्स आणि पूजा ऑटो या कंपन्यांकडे आहे, पण या कंपन्यांची बिलं महापालिकेकडून वेळेवर दिली जात नाहीत. तरीही या कंपन्या गाड्या दुरुस्त करून देतात. चेतन मोटर्सकडे 28 आणि पूजा ऑटो कंपनीकडे 28 टिप्पर गाड्या दुरुस्तीला दिल्या होत्या. त्याच्या दुरुस्तीची रक्कम 60 लाख रुपयांच्या घरात आहे. महापालिकेकडून दुरुस्तीच्या बिलाचे पैसे मिळाले नसल्यानं संबंधित टिप्पर गाड्या कंपन्यांनी आपल्या वर्कशॉपमध्येच ठेवल्या आहेत. परिणामी गेल्या 3 महिन्यांपासून Kolhapur शहरातील कचरा उठावाच्या कामात प्रचंड गोंधळ निर्माण झालाय. अनेक भागातील कचरा 8-8 दिवस उचलला जात नाही. टिप्पर गाड्यांच्या दुरुस्तीचा खर्च वाढला असून त्या खर्चाची मंजुरी आयुक्तांकडून घ्यावी लागत असल्याचं कारण देत महापालिकेच्या लेखापरीक्षकांनी संबंधित कंपन्यांना बिलं द्यायला नकार दिलाय. तर महापालिका आयुक्त निवडणुकीच्या कामात व्यस्त असल्यानं बिलांच्या फाईलवर सही झालेली नाही. परिणामी ऑगस्ट महिन्यापासून Kolhapur शहरातील कचरा उठावाचा बोजवारा उडालाय. अशावेळी महापालिका आयुक्तांनी तातडीनं या प्रश्नी लक्ष घालण्याची गरज आहे.